पुन्हा मी एकच सांगतो केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेब हे आमच्या एनडीए चे आणि महायुतीचे नेते आहेत ते काल रायगडवर होते आज काल मुंबईत कार्यक्रम होते आज देखील मुंबईमध्ये होते त्यांची सदिच्छा भेट घेणं याच्यामध्ये काय राजकारण काय याच्यामध्ये कुठलंही राजकीय विषय असला पाहिजे असं काही नाही आहे त्यामुळे सदिच्छा भेट आहे सदीच्छा भेटीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये काही विकासाची कामं सुरू आहेत प्रकल्प सुरू आहेत केंद्र आम्हाला मदत करते आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आपल्या सरकारच्या मागे उभे आहेत गृहमंत्री उभे आहेत त्यामुळे हे काही असं विशेष काय तुम्हाला

धुसपूच नाही खुशखुश आहे काही धुसपूच नाही आणि आम्ही काम करणारे लोक आहोत काम करणारे लोक तक्रारीचं रडगाने गात नाहीत आम्ही रडणारे नाही लढणारे आहोत असेल काही ते बसून ते चर्चेतून सगळं सुटणार काही हो सगळं होईल सगळ्या गोष्टी सुटतील मुंबईला यायला सर्व कार्यक्रम करून त्याच्यावर चर्चा अरे मुंबई आमचं काम तुम्ही फार म्हणजे आमच्या मनामध्ये काय भरत गोगावलेच्या मनामध्ये काय कोणाच्या मनामध्ये काय ते तुम्ही बातम्याद्वारे चालवत अरे तुम्ही हे चालवा ना आता हे नवीन नवीन प्रवेश होत आहेत विकास होतो आहे चाललंय सगळं कालचं हे सगळं चालवा भी भी भी